मदत नव्हे सेवा हे ब्रीद वाक्य असलेले महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या 18व्या वर्धापन दिनानिमित्त प्राथमिक विद्यामंदिर भगूर शाळेच्या 50 विद्यार्थ्यांना शालेय बूटचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी मनसे विद्यार्थी अध्यक्ष विजय गव्हाणे यांनी विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना येणाऱ्या अडचणीत आम्ही सदैव मदतीला तयार असेल. तसेच आज नवीन अर्थ मदत नव्हे सेवा ह्या वक्ताप्रमाणे नेहमी कार्य करणार, समाजसेवा आधी नंतर राजकारण हे आमच्या कार्याचं स्वरूप असेल असं मार्गदर्शन करताना सांगितलंय. कार्यक्रमासाठी सुधीर वाजे, जयेश शिंदे, राजेंद्र वाघचौरे, अरविंद सूर्यवंशी, प्रमोद पवार, शुभम चव्हाण, सुमित चव्हाण, श्याम देशमुख, अमोल गोडसे, अनुराग गोडसे, शुभम टिळे, गणेश गोडसे, आदित्य गोडसे, किरण वाघ, मार्गदर्शक कैलास भोर उपस्थित होते. सूत्रसंचालन महेंद्र महाजन यांनी केलं. आभार विजया चतुर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक वंदना आडके, शिक्षिका सावित्री मांडावे, विजया लिलके यांनी परिश्रम घेतले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बातमी पहा.